नमस्कार, मी दीपाली केंद्रे sopigost यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली महत्त्वाची घोषणा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व पात्र बहिणीला मिळणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलंय. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली. माझी लाडकी बहीण योजनेच्या KYC साठी अनेक महिला रात्रीपासून रांग करून उभा आहेत असा समाचार त्यांच्यापर्यंत पोहोचला. नंतर मुख्यमंत्र्यांनी काय महत्त्वाची पोस्ट केली आहे पाहूया. तुमचा भाऊ या योजनेवर स्वतः देखरेख करतोय, काळजी करू नका असा संदेश लाडक्या बहिणीला दिलाय. माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांना शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.